रेल्वे प्रवाशांना तिकिटासाठी लांब रांगेत थांबावं लागू नये यासाठी सोलापूर रेल्वे विभागानं सुरू केलेल्या युटीएस ऍपद्वारे लाखो रुपयांचा महसूल प्राप्त झाला.
रेल्वे प्रवाशांना तिकिटासाठी लांब रांगेत थांबावं लागू नये यासाठी मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं युटीएस ॲपची निर्मिती केली. सोलापूर रेल्वे विभागातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी या ॲपचा वापर करून आपला प्रवास सुखद बनवला आहे. जानेवारी 2024 ते मे 2024 या 5 महिन्यांच्या कालावधीत 31,000 इतकी तिकीटं युटीएस ॲपवरून काढली गेली. जवळपास 1,60,000 प्रवाशांनी प्रवास केला. त्यातून 40 लाख रुपये इतका महसूल सोलापूर रेल्वे विभागाच्या खात्यात जमा झाला. तिकीट आरक्षित नसताना प्रवाशांना प्रवास करणं जोखमीचं बनतं. प्रवाशांचा वेळ वाचावा यासाठी सोलापूर विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर विभागातील विविध रेल्वे स्थानकांवर यासंबंधीचं आवाहन आणि जनजागृती करण्यात येत आहे. युटीएस मोबाईल ॲपमधून general ticket, season ticket, platform ticket हे पेपरलेस म्हणजेच डिजिटल स्वरूपात मिळतं. आपल्या घरून किंवा कामाच्या ठिकाणावरून कुठूनही आपण हे ॲप डाउनलोड करू शकता. जर तुम्ही अँड्रॉइड युजर असाल तर प्ले स्टोअरला जाऊन हे ॲप डाउनलोड करून संबंधित व्यक्तिगत माहितीचा तपशील भरून आपल्या मोबाईल नंबरवर लॉग इन करावं.